नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. मित्रांनो, आता विमलेश्वर येथून परिक्रमावासी आता बोटीत बसून उत्तर दिशेला प्रवास चालू झालेला आहे. तुम्ही बघू शकता, परिक्रमावासी मोठ्या भक्तिभावाने बोटीतून आता उत्तर दिशेला सागरातून प्रवास चालू आहे. हे बघा, अतिशय सुंदर दृश्य आपण बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. परिक्रमावासी आता आपल्या पायी प्रवास दक्षिणेच्या बाजूने झाल्यानंतर आता बोटीत बसून नर्मदा मैयाच्या उत्तर दिशेला आता जाणार आहे. कमीत कमी 3 तासाचा प्रवास हा बोटीचा असतो. 3 तासानंतर बोट उत्तर दिशेला जाते. सागराचं अतिशय सुंदर दृश्य आपण बघू शकता.
काय दिसाना दिसाना म्हणे.
हे बघा, नर्मदावासी मोठ्या भक्तिभावाने सागरातून आता बोटीमध्ये प्रवास करत आहेत. दक्षिण बाजूने विमलेश्वर येथून प्रवासाला सुरुवात झालेली आहे.
दिसता का नाही?
3 तासाचा हा प्रवास करून उत्तर दिशेला परिक्रमवासी जात आहे आणि पुन्हा पायी परिक्रमा चालू होणार आहे. 3 तासाचा हा प्रवास करून परिक्रमवासी पायी प्रवासाला सुरुवात करतील. अतिशय सागरातील हे सुंदर दृश्य तुम्ही बघू शकता. एकामागं एक कमीत कमी 2 आणि अजून एक 3-4 बोटी निघालेल्या आहे. तुम्ही बघू शकता सागरातील अशी हे सुंदर असं दृश्य.
हा. नाही ना, काही दिसून नाही राहिलं तुम्हाला. दुसऱ्या फोनला.
विमलेश्वर येथे परिक्रमावासी मुक्कामी आल्यानंतर जी बुकिंग करावी लागते बोटीसाठी, ती बुकिंग करून दुसऱ्या दिवशीचा टाईम दिला जातो आणि त्या टायमिंगनुसार बोट तयार असते आणि आपल्या पराक्रमवासींना मार्गस्थ करते. बोटीचा प्रवास अतिशय नर्मदा मातेच्या कृपेने सुखकर प्रवास आहे.
दिसतं का? हॅलो.
पायी चालणाऱ्यांसाठी 250 रुपये तिकीट आहे आणि जे काही बाईकवर गाड्यांवर जे आलेले असतात त्यांना 500 रुपये तिकीट आकारले जाते.
हॅलो. दिसत का?
हे बघा, अतिशय सुंदर दृश्य.
हा?
ती बोर्ड दाखवा तिकडे, समोरची बोर्ड दाखवा.
दिसला का? हा?
समोरची बोर्ड दाखवा.
दिसला का नाही? हॅलो. हा. दिसला का? हा? हॅलो. हॅलो. अरे दिसत का?
सागरातील अतिशय सुंदर आणि मनमोहक दृश्य आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघा. विमलेश्वर येथून बोटीतून प्रवास करून नर्मदा मातेच्या उत्तर दिशेला सर्व परिक्रमवासी जाणार आहे.
दिसलं का नाही?
आता दक्षिण बाजूने प्रवास चालू आहे. तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर आणि मनमोहक दृश्य.
ते आपल्याला नाही का? ते फायनल कोणालाच माहिती बरोबर, कोणालाच बरोबर माहिती.
असेच परिक्रमाच्या वाटेवर, नर्मदा परिक्रमाच्या वाटेवर या माध्यमातून व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतील. कृपया ज्यांनी लाईक केले नसेल चॅनलला त्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करा, फॉलो करा. बघा, अतिशय सुंदर दृश्य आपण बघू शकता.
त्याला व्हिडिओ कॉल कर ना. दादा कशा समुद्रात चाललो.
बबलू लावायला.
सोनीला केला ती करून बघ.
हा,
हर हर नर्मदे. मित्रांनो, इथेच आपण थांबूया. शेअर करा, लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.